कर्जत नेरळ रेल्वे पट्ट्यात शेती ओलिताखाली आणण्यासाठी बांधण्यात आलेल्या पाली भुतिवली धरणाचे पाणी शेतीसाठी मिळावे, धरण तळोजा औद्योगिक वसाहतीसाठी विकले जाऊ नये, तसेच पुनर्वसनबाबत असलेले प्रश्न घेऊन स्थानिक शेतकऱ्यांनी पाली भुतिवली धरण प्रकल्पग्रस्त समितीच्या माध्यमातून साखळी उपोषण सुरू केले आहे. कर्जत येथील प्रशासकीय भवन कार्यालयाच्या बाहेर सुरू केलेल्या उपोषणाला धरणाचे पाणी जाणाऱ्या लाभ क्षेत्रातील 20 गावांमधील शेतकऱ्यांनी पाठिंबा दिला आहे. दुपारी पाटबंधारे खात्याचे कार्यकारी अभियंता संजीव जाधव आणि उपअभियंता संजीव कुमार शिंदे यांनी उपोषणस्थळी भेट दिली. उपोषणकर्त्यांनी आपल्या ज्या 9 मागण्या पाटबंधारे खात्यासमोर ठेवल्या होत्या त्याची माहिती देण्यासाठी कार्यकारी अभियंता कर्जत येथे आले होते. शेतकरी आणि उपोषणकर्ते यांचे म्हणणे ऐकून घेतल्यावर पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता संजीव जाधव यांनी उपोषणकर्त्यांच्या मागण्यांवर पाटबंधारे विभाग कधी कार्यवाही करणार आहे याबाबत माहिती दिली. त्यात उपोषणकर्त्यांचे समाधान झाल्याने आपले साखळी उपोषण स्थगित केले. त्याचवेळी एक महिन्यात या मागण्या पूर्ण करण्यात पाटबंधारे विभाग अपयशी ठरले तर धरणाच्या जलाशयात जलसमाधी घेण्याचे निर्धार उपोषणकर्त्यांनी बोलून दाखवला आहे. मात्र त्याआधी कार्यकर्ता अभियंता संजीव जाधव यांनी उपोषणकर्त्यांची पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता यांच्याशी फोनवर संपर्क करून दिला. त्यात पुनर्वसन धरणाचे काम बंद पाडणे, धरणावर झालेला खर्चाचा तपशील, धरणात सुरू असलेली बोटिंग बंद करणे आदी कामांना तत्काळ निर्णय दिल्याने उपोषण स्थगित करण्यात आले.
100% सगळं काम करून दाखवतो. मागण्यांच्या अनुषंगाने आमची प्रांत साहेबांबरोबर जी चर्चा झाली होती त्या चर्चेत सकारात्मक सगळा निर्णय झाला होता आणि त्या अनुषंगाने काही बाबींबाबत त्यांना स्पष्टता पाहिजे होती, कालमर्यादा घालून द्यायची होती. त्या कालमर्यादेसह मी त्यांना आज आमचं लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि दिलेल्या कालमर्यादेतच सर्व जे काही प्रस्ताव आहेत, भूभाडं, पुनर्वसनाच्या नागरिक सुविधांबाबत दुरुस्ती नव्याने करणे, सुधारित करणे याबाबतचा जो काही एस्टिमेट आहे ते एस्टिमेट आम्ही आमच्या कार्यालयामार्फत जे आश्वासन दिले त्या कार्यालयामर्यादेत पूर्ण करून आम्ही शेतकऱ्यांना जी काही हे आश्वासन दिले त्याची पूर्तता 100% करू आणि त्या आपल्या ह्या शासनाच्या विनंतीला मान देऊन ग्रामस्थांनी केलेलं उपोषण हे संपवावं ही त्यांना नम्र.
35 ते 40 वर्षापासून त्याचं काम चालू आहे. पाणी जो भुतिवली धरणामध्ये पाणी थांबण्यासाठी शेतकऱ्यांना गाव उठवणं, बाहेर काढणं, शासनाच्या पाणी थांबवण्यापर्यंत आपण त्याला सतत प्रयत्न केला आहे. पण शेतकऱ्यांवरती अन्याय असल्याकारणाने हा उपोषण आम्ही ह्या मार्गाने काढलेला आहे. आणि हा उपोषण आता साहेबांनी, जाधव साहेबांनी आश्वासन दिले, पण त्या आश्वासनमध्ये काही एवढं हे नाही, लेखी आश्वासन दिलेत, पण तरी पण होईल नाही होईल हा प्रश्न आहे. पण पुढील शासनाला एक किंवा अधिकाऱ्यांना एक माझी सूचना आहे, तर तुम्ही एक महिन्याच्या नंतर जर हे काम पूर्ण नाही झालं तर जलसमाधी आंदोलन धरणावरती घेण्यात येईल, अशी ही शासनाला माझी सूचक विनंती आहे.
पाली भुतिवली धरणग्रस्त शेतकऱ्यांतर्फे आम्ही जो उपोषण केलेला प्रमुख मागण्यांसाठी, त्याचा आज आमचा दुसरा दिवस होता. त्या मागणीच्या अनुषंगाने आज कार्यकारी अभियंता कोकण भवनचे जाधव साहेब यांनी आमच्या इथे आम्हाला लेखी आश्वासन दिले. त्या लेखी आश्वासनानुसार त्यांना आम्ही मुदत मागितली. ते आम्हाला प्रत्येक मुद्द्यानुसार आता त्यांच्याकडून एक महिन्याचा कार्यकाल दिलेला आहे. एक महिना आम्ही सर्व प्रस्ताव शासन स्तरावर पाठवतो आणि त्यांच्या त्या बैठकीच्या त्यांच्या इतिवृत्ताबाबत आम्ही सांगतो की त्याही जर आता याच्या पुढे आम्ही हा उपोषण तात्पुरत्यारित्या स्थगित करत आहोत. आता जो आमचा साखळी उपोषण होता हा तात्पुरत्यारित्या आम्ही स्थगित करत आहोत, परंतु जर एक महिन्याच्या नंतर जर काही कारवाई झाली नाही तर याच्या पुढचं तीव्र आंदोलन आमचं धरणावरती राहील, याची त्याही नोंद घ्यावी.
डॉक्टर मंगेश रघुनाथ गायकर. मी पाली भुतिवली धरण हे जवळजवळ 25-30 वर्षापासून सुरू होतं आणि त्या धरणाचं काम आजपर्यंत झालेलं नाही आहे. त्यामुळे आमचं पुनर्वसन केलं आणि आमचं पुनर्वसनाच्या सुद्धा नागरिक सुद्धा आम्हाला मिळाल्या नव्हत्या आणि आमचं पुनर्वसन 2003 साली केलं, त्यालाही शासनाने 2023मध्ये गरडग्रस्त ठरवलं. आजपर्यंत आम्ही पिण्याच्या पाण्यापासून सुद्धा वंचित आहोत. आमची परिस्थिती अशी झालेली आहे तर धरण उशाला न कोरड घशाला. शासनाचं धोरण असतं एक की पहिलं पुनर्वसन नंतर प्रकल्प, पण इथे आता तसं पाहिलं तर उलटी परिस्थिती झालेली आहे आणि आजपर्यंत आम्ही पर्यायी जमिनीपासून वंचित आहोत. पर्यायी जमीन मिळालेली नाही आहे, पुनर्वसन अनुदान मिळालं नाही आहे आम्हाला अजून शासकीय सेवेत नोकरी कुणाला मिळालेली नाही आहे. तर या अनुषंगाने आज आम्ही 24 तारखेपासून इथं उपोषण सुरू केलं होतं आणि आज आम्हाला कार्यकारी अभियंता जाधव साहेब यांनी आश्वासन दिले की आम्ही तुमच्या एक महिन्यामध्ये हे सर्व प्रश्न मार्गी लावतो आणि आमचे जर प्रश्न मार्गी नाही लावले तर आम्ही सर्वांनी विचार केलेला आहे त्यांना की बाबा आम्ही धरणावरती जाऊन जलसमाधी घेऊ. एवढे.
Karjat Live Mahesh Bhagat, Neral.